मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय रुग्णालयामध्ये अत्याधुनिक यंत्रसामग्री व साधनसामग्रीचे उद्घाटन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते झाले. जिल्हा नियोजन समितीच्या फंडातून 12 कोटी खर्चून अत्याधुनिक यंत्रसामग्री उपलब्ध करून देण्यात आली असून गरीब आणि गरजू रुग्णांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे मोफत उपचाराची सुविधा मिळणार आहे. यामध्ये मेंदूच्या सर्जरीसाठी लागणारे साहित्य, डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी लागणारी विविध मशिनरी, कान नाक घसा युनिट, भूलतज्ज्ञ विभागातील मशिनरी, सर्जरी विभागातील ॲडव्हान्स मशिनरी, ICU bed व monitor, dialysis machine, USG machine, echo machine, syringe pump अशी अनेक अत्याधुनिक तंत्रज्ञान साहित्य या ठिकाणी बसवण्यात आले. गरीब आणि गरजू रुग्णांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे मोफत उपचाराची सुविधा मिळणार आहे. कोरोना काळात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मिरज शासकीय रुग्णालयात आता अद्ययावत मशिनरी उपलब्ध झाली आहे. सांगली जिल्ह्याबरोबरच अन्य जिल्हे आणि कर्नाटकातून उपचारासाठी मिरजेत येणाऱ्या रुग्णांना याचा लाभ होणार आहे. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, महापालिका आयुक्त सुनील पवार, अधिष्ठाता डॉक्टर सुधीर नंदनकर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रियंका रहाटी, डॉक्टर रुपेश शिंदे आणि मिरज शासकीय रुग्णालयातील सर्व विभाग प्रमुख डॉक्टर आणि कर्मचारी उपस्थित होते.
आज आपल्या मिरजमधील शासकीय रुग्णालय मिरज राज्यामध्ये एक उत्कृष्ट रुग्णालय करण्यासाठी व सांगली जिल्ह्यातील गरीब गरजू रुग्ण उपचारासाठी इथं येतात, त्यांची सुविधा सगळ्या पुऱ्या व्हाव्यात ह्यासाठी आज इथं आपण सिव्हिल हॉस्पिटलला 12 कोटी 30 लाखाच्या आपण लागणाऱ्या जरुरी मशीन आपण ह्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामध्ये मेंदू सर्जरी करण्यासाठी मायक्रोस्कोप आणि बाकी त्याला लागणारे सगळं सामान ते दिलेलं आहे. डोळ्याचं ऑपरेशन करण्यासाठी विविध मशीनचा वापर करून त्या विविध मशीन आपण त्यांना दिलेल्या आहेत. कान घास नाक कान नाक घसा ह्यामधले जे असतात NT म्हणतो आपण त्याला, त्याचे सगळे मशिनरी ऑपरेशन करणारे मशिनरी आपण त्यांना दिलेले आहेत. अनेस्थेसिया भूलतज्ञ त्यांच्यासाठी लागणारे सगळी उपक्रम हे आपण त्यांना दिलेले आहेत. सर्जरी विभागात हँड सर्जरी करण्यासाठी endoscopy, laparoscopy, laser machine, ETO machine, spine आणि ब्रेन सेट ह्या ह्या मशीन सर्जरी ICU अत्याधुनिक करण्यासाठी ॲडव्हान्स ICU bed आपण त्यांना 10 दिलेले आहेत. अजून त्यांची जरुरी आपण त्या 15 बेड अजून त्यांचे पुढे आपण ते अरेंजमेंट करू. मेडिकल ICU सुधारणा करण्यासाठी dialysis machine, ECG machine, monitor, echo machine, सिरीज पंप असे अनेक उपकरणं आपण त्यांना दिलेले आहे. एक तर ती मशीन होती की जे आपण ऑपरेशनसाठी जे इक्विपमेंट वापरतो त्या इक्विपमेंटमध्ये ते स्वच्छ आणि रोग व दोषमुक्त व्हावेत त्यासाठी ते एक मशीन आपण दिलेलं आहे की जे उपकरणं हँडग्लोव्ज असतील, बाकी काय सगळं सामान असेल ऑपरेशनचं ते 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 रोगमुक्त व्हावं त्यासाठी ते एक मशीन आपण त्यात दिलेलं आहे. अशा विविध मशिनरी आज आपण इथं उपलब्ध केलेले आहेत. काही दिवसामध्येच आपल्याला एक ECG machine आणि आपल्या CTM machine ह्या दोन्ही मशीन आपण इथं उपलब्ध करून देतो आहे. त्याचंही टेंडर निघालेलं आहे. हां, 25 कोटी रुपयाची आपण MRI देतो आहे आणि 10 कोटीचं काहीतरी CT scan, 10 कोटी CT scan देतो आहे. त्याचे टेंडर निघालेले आहेत. टेंडर झाल्यानंतर ताबडतोब त्या दोन मशीन म्हणजे अत्यावश्यक मशीन आता चांगल्या लेटेस्ट मशीन ते येतील आपल्याला की ते दिवसाला आपल्याला 90 आपल्याला MRI CT scan करू शकतात. अशा मशीन सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलचं पण आता मी आपल्या मिरजच्या सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलचा प्रस्ताव केंद्र शासनाने गेलेला आहे. पुढल्या हप्त्यात आम्ही दिल्ली जाणार आहोत, त्यावेळी त्याची मंजुरी आम्हाला मिळेल असं आम्हाला आशा वाटते. आणि तेच एक सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल आपण इथं उभा करतो आहे. आता आपण इथून गेल्यानंतर एक मिरजमध्ये जिथं नगरपालिकेचा दवाखाना आहे लक्ष्मी चौकामध्ये, तिथं महिला आणि बाल रुग्णासाठी 48 कोटीचं हॉस्पिटल उभा करतो आहे. त्याचं आता उद्घाटन करायला आपण सगळे जाणार आहात. धन्यवाद.
मशिनरी बसवतो आपण आणि डेव्हलपमेंट करतोय, पण त्या मानाने ह्या ठिकाणी लागणारे डॉक्टर्स नाही आहेत. लहान मुलांची शस्त्रक्रियेला सिव्हिलमध्ये डॉक्टरसुद्धा उपलब्ध नाही.
डॉक्टर्सचं मध्यंतरी झाले होते, इथले डॉक्टर अचानक शिफ्ट केले गेले. त्यामध्ये कॅबिनेटमध्ये आम्ही आवाज उठला की अचानक तुम्ही डॉक्टर शिफ्ट करत असाल तर तुम्ही शिफ्ट करायच्या अगोदर तिथं व्यवस्था दुसऱ्या डॉक्टरची आणून व्यवस्था करायला पाहिजे होती असं त्यांना मानलं गेलं. पण काल परवाशी 6 डॉक्टर इथं पहिले आलेले आहेत. निश्चितच ह्या 15-20 दिवसामध्ये आणखी बाकी डॉक्टर इथे येतील आणि आता चांगले डॉक्टर, न्यूरोसर्जन तर खूप चांगले डॉक्टर आलेले आहेत तिथं. त्यामुळे आपण प्रयत्न करू की ताबडतोब आपला बॅकलॉग सगळा पुरा होईल.